नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, PAT संकलित मूल्यमापन चाचणी 2 म्हणजेच द्वितीय सत्र परीक्षा किंवा वार्षिक परीक्षा वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. पहिली ते नववी वेळापत्रक पुढे दिलेले आहे. सर्व विद्यार्थ्यांनी व्यवस्थित वेळापत्रक लिहून घ्या. पहिली आणि दुसरीचे वेळापत्रक पहा. 23 एप्रिल मराठी विषय, 24 एप्रिल गणित, 25 एप्रिल इंग्रजी विषय आहे. वारांचीही नावे लिहिली आहेत. व्यवस्थित वहीमध्ये वेळापत्रक लिहून घ्या. यानंतर आता आपण तिसरी आणि चौथीचे वेळापत्रक पाहणार आहोत. 22 एप्रिल मराठी विषय, 23 एप्रिल इंग्रजी, 24 एप्रिल गणित आणि 25 एप्रिल परिसर अभ्यास आणि चौथीचा परिसर अभ्यास भाग 1 आणि दोन्ही पेपर असणार आहेत. यानंतर आपण पाचवीचे वेळापत्रक पाहणार आहोत. पाचवीचं वेळापत्रक पाहत असताना मराठी, गणित आणि इंग्रजी पाचवीचे दोनदा पेपर होणार आहेत, एकदा शालेय स्तरावर आणि एकदा पॅटचे पेपर होणार आहेत. आता आपण फक्त पॅटचं वेळापत्रक पाहतोय. 9 एप्रिल मराठी विषय, 11 एप्रिल इंग्रजी विषय आणि 19 एप्रिल गणित विषय. शासन स्तरावर पाचवी आणि आठवीमध्ये नापास करणार आहेत, त्यामुळे मराठी, इंग्रजी, गणित विषयाचे दोनदा पेपर होणार आहेत. विद्यार्थ्यांनी व्यवस्थित लक्षात ठेवा, 9 एप्रिलपासूनच पेपर सुरू होणार आहेत. यानंतर सहावीचे वेळापत्रक पहा. 19 एप्रिल मराठी विषय, 21 एप्रिल गणित विषय आणि 23 एप्रिल इंग्रजी विषय असणार आहे. आणि बाकीचे जे विषय आहेत हिंदी, विज्ञान, समाजशास्त्र त्या विषयांचे सुद्धा पेपर होणार आहेत. त्या विषयांचे वेळापत्रक शाळेमधून दिले जाईल. यानंतर आपण इयत्ता सातवीचे वेळापत्रक पाहणार आहोत. 19 एप्रिल मराठी विषय, 21 एप्रिल गणित विषय आणि 23 एप्रिल इंग्रजी विषय. इयत्ता सहावी आणि सातवीचे वेळापत्रक समान आहे. 19 ते 23 एप्रिल पेपर असणार आहेत आणि उरलेले जे विज्ञान, हिंदी, समाजशास्त्र आहेत या विषयांचे वेळापत्रक शाळेतून दिले जाईल. व्यवस्थित शाळेतून सूचनांचं पालन करून दिनांक लिहून घ्या. यानंतर इयत्ता आठवीचे वेळापत्रक 8 एप्रिल मराठी विषय, 9 एप्रिल इंग्रजी विषय आणि 11 एप्रिल गणित विषय असणार आहे. शालेय स्तरावरती मराठी, इंग्रजी, गणितचे पण पेपर होणार आहेत पाचवीप्रमाणे दोनदा आणि विज्ञान, समाजशास्त्र, हिंदी या विषयांचं वेळापत्रकसुद्धा शाळेतून दिलं जाईल. आठवीच्या मुलांनी व्यवस्थित लिहून घ्या. त्यानंतर नववीचे वेळापत्रक 8 एप्रिल मराठी विषय, 9 एप्रिल इंग्रजी विषय, 11 एप्रिल गणित भाग 1 आणि 19 एप्रिल गणित भाग 2 यामध्ये 7 दिवसांची सुट्टी आहे. विद्यार्थ्यांना अभ्यास करण्यासाठी भरपूर वेळ आहे आणि इतर विषयांचं वेळापत्रक शाळेतून दिलं जाईल. धन्यवाद.